ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या एकशे चौदाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक सहासष्टावा. नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांतिरशांतस्य कुतः सुखम. अर्थ आहे, ज्याची मन इंद्रिये संयमित नाहीत अशा मनुष्याची व्यावसायात्मिका बुद्धी होत नाही आणि व्यावसायात्मिका बुद्धी नसल्याने त्या अयुक्त मनुष्यात निष्काम भाव अथवा कर्तव्यपरायणतेचा भाव नसतो. निष्काम भाव नसल्याने त्याला शांती मिळत नाही. मग शांतिरहित मनुष्याला सुख कसे मिळू शकेल? भाषांतर आहे, जो समबुद्धियुक्त नाही, जो भावनांनी अयुक्त नाही, ज्यास आकलन शक्ती नाही, त्यास शांती मिळत नाही. अन जो असा अशांत आहे त्यास सुख कोठून लाभणार? जो भावनांनी आयुक्त नाही, लक्षात घ्यायला पाहिजे. व्याख्या अशी आहे की येथे कर्मयोगाचा विषय आहे. कर्मयोगात मन आणि बुद्धीचा संयम मुख्य असतो. विवेकपूर्ण संयम केल्याशिवाय कामना नष्ट होत नाही. कामना नष्ट झाल्याशिवाय बुद्धी स्थिर होत नाही. म्हणून कर्मयोगी साधकाने प्रथम मन आणि बुद्धीचा संयम करावा. परंतु ज्याचे मन आणि इंद्रिय संयमित नाहीत त्याविषयी या श्लोकात सांगतात. म्हणजे जो भावनाच अयुक्तस्य, तो भावनेंनी आयुक्त नाही म्हणजे युक्त आहे, थोडक्यात भावनेंनी युक्त आहे. परंतु एक भाग लक्षात घेत घेण्यासारखी गोष्ट आहे की ही व्यवसायात्मिका बुद्धी याच्याबद्दल सुद्धा हा विषय इथे, म्हणजे भावना हा जो शब्द भाव या अर्थाने इथे व्यवसायात्मिक बुद्धी म्हणजे स्वधर्म आणि समता यांनी युक्त असलेली बुद्धी. पण नास्ती बुद्धिर्युक्तस्य म्हणजे काय? ज्याचे मन आणि इंद्रिय संयमित नाहीत अशा अयुक्त असंयमी पुरुषाची मला केवळ परमात्मा प्राप्तीच करावयाची आहे अशी एक निश्चयात्मिका बुद्धी नसते. कारण मन आणि इंद्रिय संयमित न झाल्याने तो उत्पत्ती आणि विनाशशील सांसारिक भोग आणि संग्रहातच मग्न झालेला असतो. पहा, अहमतेचे म्हणजे मीपणा परिवर्तन केल्याशिवाय इंद्रिय वश होत नाहीत, हा आणखीन पुढे विषय आहे. आणि इंद्रियांना वश केल्या वाचून एक निश्चयात्मिक बुद्धी होत नाही. तर अहमतेचे परिवर्तन झाले की मी साधक आहे आणि साधन करणेच माझे काम आहे, तर मन इंद्रिये आपोआप वश होतात, त्यांना वश करावे लागत नाही. पहा, तो कधी मानाची इच्छा करतो, कधी सुख आरामाची इच्छा करतो, कधी धनाची इच्छा करतो, कधी भोगाची इच्छा करतो. अशा प्रकारे त्याच्या अंतःकरणात अनेक प्रकारच्या कामना होत राहतात, म्हणून त्याची बुद्धी एक निश्चयात्मक होत नाही. नचायुक्तस्य भावना. आता इथे कर्मयोगाचा इथे संबंध असल्यामुळं स्वधर्म आणि कर्मयोग त्याच्यातलं जे समता नावाचं योग नावाचं जे कौशल्य आहे, तशा त्या योगयुक्त कौशल्याने युक्त असलेली बुद्धी म्हणजे बुद्धी म्हटलेलं आहे, म्हणजे युक्त किंवा व्यावसायात्मिक बुद्धी असं म्हटलेलं आहे. नचायुक्तस्य भावना, ज्याची बुद्धी निश्चयात्मिका नसते अशा पद्धतीने योगयुक्त ज्याची बुद्धी नाही आहे पहा, त्याची मला तर केवळ आपल्या कर्तव्याचे पालन करावयाचे आहे आणि फलाची इच्छा, कामना, आसक्ती इत्यादींचा त्याग करावयाचा आहे अशी भावना होत नाही. अशी भावना न होण्यास आपले ध्येय निश्चित न होणे हेच कार्य कारण आहे. नचाभावयतः शांती, जो आपल्या कर्तव्याचा परायण नसतो त्याला शांती मिळू शकत नाही. जसे साधू, शिक्षक, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र इत्यादी जर आपल्या कर्तव्यात तत्पर नसतील तर त्यांना शांती मिळू शकत नाही, कारण की आपल्या कर्तव्याची कर्तव्य पालनाची दृढता नसल्यानेच अशांती निर्माण होते. आधुनिक काळामध्ये आपल्याला दिसतं की वर्गव्यवस्था जी वर्गीकरण जे आहे ते व्यवसायांच्या त्या काळाप्रमाणेच व्यवसायांच्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. इथे उच्च नीचता नसावी ही भावना आहे, सर्वांना समान लेखलं जावं ही भावना आहे. अशा ठिकाणीसुद्धा ज्याला जे कर्तव्य प्राप्त आहे, सहज प्राप्त आहे, ते त्यानं करावं, तो त्याचा स्वधर्म आहे, हे आपण मागे शिकलो. आणि ते स्वधर्म पालन करत असताना योगबुद्धी असावी, समतायुक्त बुद्धी असावी. सुख दुःख, लाभ अलाभ, शीत उष्ण सर्व समान केलेली बुद्धी असावी, समत्वयुक्त बुद्धी असावी. ही व्यावसायात्मिक बुद्धी आहे. वारंवार इथे भगवंतांनी ते सांगितलेलं आहे. अशांतस्य कुतः सुखम, जो अशांत आहे तो सुखी कसा होऊ शकतो? कारण की त्याच्या हृदयात निरंतर चलबिल चलबिचल होत राहते. बाहेरून त्याला कितीही अनुकूल भोग प्राप्त झाले तरीही त्याच्या अंतःकरणातील चलबिचल नाहीशी होत नाही, अर्थात तो सुखी होऊ शकत नाही. एक कथा येते आध्यात्मिक. एका वनामध्ये बैल आणि एक कबूतर त्याच्या शेजारीच ते चरत असतं, म्हातारं झालेलं असतं ते कबूतर, आणि त्यांची मैत्री होते, कारण ते बैलांनी गवत उपटलं, किडे वगैरे बाहेर पडले त्यातून की ते कबूतर खात असतं. आणि बोलता बोलता ते कबूतर <laughs> बैलाला म्हणतं की मी या झाडाच्या शेंड्यापर्यंत एका झेपेमध्ये मी उडू शकत होतो, आता नाही, मला पहिल्या खालच्या फांदीपर्यंत पण उडता येत नाही, म्हणून मी जमिनीवरतीच असतो. तर तो बैल म्हणतो, काय सांगतोस, तू मला आधी का नाही सांगितलंस? माझं शेण खा थोडंसं, म्हणजे तुला ताकद तुझी परत येईल. तो म्हणतो, काय बोलायला लागलायस तू? हो म्हटलं, बरेच लोक असंच करतात, माझं शेण खातात. तर तो कबूतर त्या बैलावर विश्वास ठेवतो आणि थोडं थोडं शेण तो खायला सुरुवात करतो. काहीच दिवसामध्ये तो पहिल्या फांदीपर्यंत उडायला लागतो आणि तो अगदी त्या बैलाचं शेण रोज खायला लागतो आणि वरच्या फांदीवरती एका भरारीत तो एकदा जातोसुद्धा कबूतर. आणि तो वरच्या फांदीवर गेला त्याला इतका आनंद होतो, तो चित्कारायला लागतो त्याच्या गुटरगू त्या ह्याच्यामध्ये एक घार ती पाहते त्या कबुतराला वरच्या शेंड्यावरती, सहज तो दिसतो त्याला, त्या घारीला घार झडप घालते आणि त्या दिवशीचं तिचं ते खाणं होतं. तर सांगण्याचा उद्देश आध्यात्मिक गुरु सांगतात यामध्ये पहा, किंवा या कथेचा भावार्थ आहे असा की कुठल्याही प्रकारचं शेण खाल्लं तर काही काळ, म्हणजे काही लोक दारू पितात, काही लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे इतर भोग भोगतात, स्त्रिया पुरुष गमन करत असतील, पुरुष स्त्री गमन करत असतील, अर्थात नैतिकतेच्या पातळ्या सोडून जे विषय आहेत ते काही काळात त्याच्यामध्ये सुख लाभतं, अगदी झाडाच्या शेंड्यावर पण जाता पहा. पण यातली कोणतीच गोष्ट ते शेण खाल्लेल्या कबुतराला जसं कायमपणे त्या शेंड्यावर स्थान देऊ शकली नाही, तसं यातली कुठलीच गोष्ट त्या शेंड्यावर स्थान देऊ शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. हा अशांतच राहतो नेहमी आणि त्याला सुख लाभत नाही पहा. म्हणजे सुख हे शांतीमध्ये आहे, आनंद हा शांतीमध्ये आहे, संतुष्टी ही शांतीमध्ये आहे. यामुळे तुम्ही कुठला भोग भोगता याचा विशेष कुठे शिल्लक राहत नाही, लक्षात घ्या. म्हणून म्हटले की अशी बुद्धी त्याची जर असेल, एका त्या एका स्वधर्मामध्ये कायम असलेली ती बुद्धी असेल, तर त्या बुद्धीने युक्त झालेला मनुष्य सुख पावतो आणि त्या बुद्धीने अयुक्त असलेला जो आहे तो जो युक्त नाही, त्याला स्वधर्माची चाड नाही किंवा त्याच्या अनेक शाखा झालेली बुद्धी आहे, त्याला ते सुख लाभणं शक्य नाही, हे समजून घेतलं पाहिजे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.